विधानपरिषदेचे सभापती म्हणून आज राम शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र वस्तू आणि सेवाकर सुधारणा विधेयक संमत करण्यात आलं. त्यानंतर पुरवणी मागण्यांवरही चर्चा होत आहे.
विधानपरिषदेचे सभापती म्हणून प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ही घोषणा केली. सभापती पदासाठी निवड केल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासह विरोधी पक्षनेत्यांचेही आभार मानले. संसदीय लोकशाहीची व्यवस्था जनतेप्रती अधिक उत्तरदायी व्हावी यासाठी प्रश्नोत्तराचा तास असल्यानं त्याचं गांभीर्य सर्व सदस्यांनी ओळखायला हवं, असं विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यावेळी म्हणाले.
विधिमंडळाचे कामकाज अधिक प्रभावी होण्याच्या दृष्टीने आपण सर्वांच्या सहकार्याने मी चतुर्सूत्री फॉर पॉइंट प्रोग्राम अंमलात आणणार आहे. हा प्रश्नोत्तराचा तास विशेष महत्त्वाचा यासाठी आहे. अधिवेशनाचा कार्यक्रम झाल्यापासून खूप मोठी यंत्रणा प्रश्नोत्तराच्या तासासाठी आणि एकंदरीतच अधिवेशनासाठी कार्यरत असते. प्रश्नोत्तराचा तास विना व्यत्यय पार पडला जावा आणि रोजच्या तासाभरात किमान 10 प्रश्न तरी पुकारले जाऊन चर्चा व्हावी असे अपेक्षित आहे.
राम शिंदे यांची सभापतीपदी निवड झाल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज असलेल्या राम शिंदे यांच्याकडून अहिल्यादेवींच्या बाण्याला साजेशी अशी कामगिरी होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षाच्या या अत्यंत महत्त्वाच्या वर्षी अहिल्यादेवींच्या परिवारातील किंवा त्यांचे वडील माणकोजी शिंदे यांच्या 9व्या वारसदार पिढीच्या रूपानं राम शिंदेसारखा एक व्यक्ती हा त्या ठिकाणी बसतो आहे. एक प्रकारे राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांना या सभागृहाने ही वाहिलेली एक वेगळी सुमनांजली आहे असं मी या निमित्ताने समजतो.
सामान्यातून असामान्यत्व घडतं हे राम शिंदे यांच्या वाटचालीतून पाहायला मिळतं असं सांगत मुख्यमंत्र्यांनी शिंदे यांच्या आतापर्यंतच्या कार्यकाळावर प्रकाशझोत टाकला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही राम शिंदे यांचं अभिनंदन केलं.
सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणावरही रामभाऊ अन्याय करणार नाहीत, कारण त्यांचा स्वभावच नाही आहे.
सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, सर्वांना संधी देण्याचं, काही कटुप्रसंग आले तर ते अगदी हसत खेळत निभावून नेण्याचं कसब आपल्याकडे आहे. न्याय, समता, बंधुता आणि लोकसेवेचा वसा अशा प्रकारचं कामगिरी आपल्या हातून होईल. हेच आता तुमच्या पुढच्या कार्यकाळाचं सार असणार आहे याची मला खात्री आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींची न्यायप्रियता आणि त्यांच्या लोककल्याणकारी कार्याचा, त्यांच्या विचाराचा वारसा खऱ्या अर्थाने आपण पुढे नेण्याचा आणि राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचा बदल घडवून आणण्याचं कार्य या सभापती पदाच्या माध्यमातून आपण करावं अशा प्रकारचं देखील आणि आपण कराल हा देखील विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो.
शिंदे यांचा स्वभाव, काम करण्याची पद्धत यामुळे विरोधी पक्षांनी त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. विरोधी पक्षांचं त्यांना संपूर्ण सहकार्य राहील असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या परंपरेला साजेचं असं सभागृहाच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनीही एकमतानं आपल्याला सभापती होण्यासाठी एकमत केलं. कारण आपल्याविषयी वेगळं मत व्यक्त करणं हे चुकीचं ठरलं असतं. आणि आमचं सुद्धा पूर्ण सहकार्य या कामी आपल्याला राहील हे मी स्पष्टपणे सांगतो.